दादा सकाळचे बोलले.
आणि आमचा जय भाई सोबत आज चालायला आलेला आहे बऱ्याच दिवसाचे, वर्षातून ना, वर्षाच्या चालायला आला.
अरे भाई, पहिल्यांदा दिसल्या भाई.
जय भाई कसा वाटला? लेग मारले भाईने, लेग आज मारले म्हणून आज चालायला आले.
एक नंबर भाई, बरा वाटलं या. पाय पण ना दुखणार आता.
पाय पण ना का Danger. आणि जय भाईला सोबत आमची गँग निघालेली आहे. नाईट वॉक, नाईट वॉक बोलते, नाईट वॉक.
गेलं नाही आहे ट्रेकिंगला कुठे लांब.
आणि जय भाई कसं वाटतं आज?
जे डोंगरावर चढलात ना.
<laughs> मस्त.
त्याला आता ट्रेकिंगला न्यायचा आम्हाला.
जय भाई आज बाबा लय कवा ट्रॅकिंगला नाही ना, ट्रॅकिंगला कुठं रे, कुठे जात याला कुठे नेशील सांग?
कुठे जायचं?
असं नाही ना, परत यायला ना पाहिजे.
आयला म्हणा को मी नाही.
ठेवलं ना ना तू ये भाई ना, हरिहर ना, डेंजर.
<laughs> याला ना कुठे ना आर्या गडला मग तो डेंजर आहे ना,
डेंजर डेंजर ठिकाणी आहे त्याला.
जाऊ
डेंजर ठिकाणी
आता असं सोंग टाकील ना भुतिया नाही
दे जाऊ.
बच्चा.
रे.
आणि काही उजेर येत नाही आम्हाला, फोकस जरा कमी आहेत आमचे आज, म्हणून उजे टाक, आम्हाला उजे टाकावा लागतो.
लाईट गेले, लाईट लाईट आली ना,
<laughs> जय जय भाई जिम मास्टर या. झालं झालं काम एकदम परफेक्ट झालं आता, परफेक्ट झालं, परफेक्ट झालं.
झाले ना, वाटलं
आता व्हायला अजून पण कमी व्हायला अशी बॉडी.
हा इम्प्रुव्हमेंट करू जाऊ अजून.
मेहनत कर, मेहनत कर अजून.
कसणार रे भाई,
कावा गेलतो रे आपण?
कुठल्या रे अक्षय बंधू प्रेम का बंधू
कुठे गेलतो?
कवा दिसलेलो मी ना.
मुरुड जंजिरा अलिबागला गेलतो तवा भेटलेला भाई ब्लॉग मध्ये.
हा कवा आता आता भेटल्या.
आता आता भेटले भाई. आणि म्हणतो भाई आमचं प्रोफेशनल काय बोलतो तो जिम मास्टर,
पाहिजे खाली बाय.
ये नाही ते काहीच नाही.
म्हणजे साप सारखा वाटला तो.
वाटू लागला.
आणि नाही हो, आमचा रस्ता पूर्ण कालोख आणि पुढे आहे उजेड. आणि हे हे बघ
म्हणते दिसते.
नंतर ना दिसणार.
म्हणतो राजा ये चमकत.
आकाश दिसते काय आमची?
आकाश.
आम्ही दोघं गोरे आहोत, दिसत असेल ना?
हा समाधी चमकत दोन्हीकडे दोन
हा चमकत
घे.
गोरे आणि म्हटलं चमकत.
मध्ये
पहिले पहिले कसं अरे कालो खंत चमकतो खंत.
चमकत.
आणि म्हणतात तर डेंजर चमकत आमचा. म्हणतात बघ ना ना म्हणतात इकडे बघ, हे बघ इकडे.
एक मुरली रे अक्षय डोक्यावर भाऊ एक. नंतर तुम्ही घेता ठरवले आता ते काय यावी.
ये काय
रोज एकेकाची वारी काय माझी अजून तेव्हा येणार.
आणि फुल मजा आगत.
पहिले म्हणते ना आपल्याला सांगायचं ना, तेव्हा आम्ही तिघा जायचो रे.
आणि मंथन भाई चालायला बोलवले मला, आम्ही आज चालायला आलो ना.
सांगा आम्ही येत ना सांगते मला काम नाही हो जिम मध्ये लवकर.
अरे
किस्सा होतो डेंजर भाई. आणि डेंजर मस्ती चालू आहे आमची. आणि नाईट असंच मस्ती मजा येते आम्हाला चालताना, खूप चालायचं बाकी आहे करू ना तू चालू
कोणते आपल्या जिम मध्ये
ना माहिती म्हणा.
मजा येते. चला नाइट में चल रहा है, फोकस नहीं इधर.
तू चमकते बघ ना.
चमकत एकच चमकते त्यांच्या मधला.
आता आता कोणी दिसत नाही, आता कोणी दिसत नाही, कालोखात कोणी दिसत नाही. बघितलं का? उजेर फेकू का यांच्याकडे? आणि एकच दिसतो माणूस, तो मधला तर दिसत पण नाही. आणि राईटला थोडा चमकतो, <laughs> मधला दिसत ना. <laughs> Danger. आणि नाईट वॉक चालू आहे आमची. तर सोबत आहे आपले भाई चाललेले आहेत, आणि भाई सोबत आहे आपला. तर मजा येतो खूप. आणि मग हे पुढे चालू आहेत. कधी कधी तर बिना जेवल्यानंतर पण येतो. गेलं ना ना.
सीएनजीचा पण सांग, सीएनजी पण आहे बघ, सीएनजी पण आहे बघ.
हा, हे सोबत आहे आपला जय भाई. जय भाईचा हा डे वन नाही, तुझा डे वन.
गाईज, हा आमचा डे वन वॉकिंग आहे. प्रत्येक दिवशी व्हिडिओ.
आम्ही कधी अरे आम्ही येत असतो प्रत्येक वेळेला नसतो.
हा माझा डे वन, माझ्यासाठी डे वन. हा
आज आलेला आहे आमचा भाई.
हा
हा जय भाई, इसको बोलते जय भाई.
भाई, आज दररोज येणार.
हा अलिबाग आणि मुरुड जंजिरेला सोबत होता भाई आमच्या.
Cardio is best.
आणि इथे आहे महानगर गॅस. तुम्हाला येताना दाखवतो, म्हणजे तुम्हाला समजेल कोणते काय काय आहे तिथे. तर चला, हा आहे डायग्राम पाडलाय रस्ता. आणि ज्या ज्या इथूनच तुम्हाला मुक्ता रेसिडेन्सी जिथं हा रस्ता भेटेल तुम्हाला. तर पुढे आपला गॅस आहे महानगर गॅस. आणि इथे तुम्हाला सर्व भेटेल, खुर्च्या टेबल काय लागत असेल ते तुम्हाला भेटेल, कारण सर्व शॉप आहेत तेच आहेत शेवटपर्यंत. आणि या साईडला पण ते शॉप आहेत. आणि हा बघा इथे तुम्हाला दाखवतो, हा बघा बेके वॉटर पार्क हा नाव दिसेल तुम्हाला, बीके वॉटर पार्क रेस्टॉरंट. आणि या साईडला सर्व आहे. आणि शेवटपर्यंत तुम्हाला ते शॉप भेटेल. आणि या साईडला पण ते शॉप आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला दाखवतो, ते शॉप आहेत आपलं. तुम्हाला शोकेस हवे असेल किंवा सोफा हवे असतील तर सर्व नवीन नवीन भेटतील तुम्हाला. या साईडला बघा तुम्ही, तुम्हाला हवं असेल तर घेऊन जा तुम्ही बिंदास. हे बघा, आणि आपली मंडळी चालताना चला. हे बघा नवीन नवीन सोफे आहेत इथे भेटतील तुम्हाला हे साईडला. आणि हे इथे शोकेस सोफे सर्व घ्या, सांग नक्की घ्या.
या बाबा, या केव्हा पण या
<laughs> या तुम्ही, या विजिट करा, या विजिट करा इकडे.
कमी भावान.
कमी व्हावं ना त्यांचं माहीत नाही आपल्याला भाव. हा तर तुम्ही या नक्की या. इथे चेअर आहे, तुम्हाला चेअर पण भेटतील तुम्हाला, लागत असेल त्याप्रमाणे भेटतील तुम्हाला चेअर.
केव्हा पण.
ह्या साईडला शोकेस आहे, सोफे आहेत. आणि CNG, इथे CNG पण आहे बघा, तुम्हाला CNGचा बोर्ड दाखवतो मी. आणि हा CNGचा बोर्ड आहे, CNG पण भरून भेटेल इकडे बीके रिसॉर्टच्या पुढे. आणि हा रस्ता तुम्ही बघा या.
मग पुढे दाखवतो गॅस असेल, गॅस पण दाखवतो तुम्हाला. गॅस भरायचा असेल तर, ज्यांना माहीत नसेल किंवा इथे कुठे गॅस मिळतो तर तुम्हाला सांगतो, तुम्हाला सर्व शॉप भेटतील. बघा हे महानगर तो दिसतो की नाही, तो महानगर गॅस आहे समोरच. आणि याच्या पुढे गेलं तर तुम्हाला CNG बाटला पासिंगचं पण शॉप आहेत, तर या तुम्ही विजिट करा. आणि जय भाई काय बोलत नाही आमचा. जय भाई काय वाटतं आज पहिल्यांदा येऊन? ए आज चालायला येऊन कसं वाटतं ना?
एक नंबर दररोज आहे.
दररोज येईन ना, बघता ना कधी दररोज येतो तू. आणि मंदिरं पण भेटतील तुम्हाला इथे बनवलेले मंदिरं पण आहेत.
हे बघ जा आतमध्ये दाखव
हे नाही मग हे बघा सर्व आहे ते, तर तुम्ही या घ्या नक्की. आमचं जय भाई. चला. आणि शॉप विजिट इथं सर्व मस्त मस्त आहेत शॉप. आणि हा बघा महानगर गॅस तुम्हाला दाखवतो तो, हा ना गॅस आहे, गॅस
ते कसा प्लेस त्यांना भेटला बघ. ते सगळ्या रिक्षांचा
भरून भेटेल इथे तुम्हाला. या गाडीचं गॅस ना आणाल तुम्ही सिलेंडर उचलून येते. हा बघा महानगर गॅस गाडी. हा रस्ता आहे पडला डायघर रस्ता, पडलेगाव डायघर रोड. तर या. आणि पुढे तुम्हाला अजून भेटेल तिकडे पुढे बाटला पासिंगचं पण आहे पुढे, बाटला पासिंग करू शकता तुम्ही. दोन ठिकाणं आहे, या साईडला पण आहे, या वेल इकडे. आणि थोडा पुढे गेल्यावर मंदिर लागेल, तर मंदिराची इथे समोरच एक बाटला पासिंगचा आहे. तर चला तो एक बंद आहे आमचं, सर्व आई करतात. तर चला. आणि इकडे बीके रिसॉर्टची एंट्री आहे, बीके रिसॉर्ट. आणि तुम्हाला दाखवतो, जर यायचं असेल तर तुम्हाला घ्या, तुम्हाला दाखवतो पूर्ण. हा बघा वॉशिंग सेंटर पण आहे आणि बीके वॉटर पार्क. तर चला पुढे जाऊ, तुम्हाला दाखवतो अजून पुढे. पुढे गेल्यानंतर इकडे यायचं पुढे आपल्याला अजून. आणि पुढे आल्यावर तुम्ही बघा आता राईट टर्न घ्या, ग्रीन फ्यूल दिसेल, नंबर पण आहे, तुम्हाला नंबर पण लावू शकता तुम्ही. ॲड्रेस घ्या, डायघर पडले रोड आहे, इकडेच आहे या साईडला दिसते ना, याच्या पुढे हा टर्न दिसतो ना थोडा. तर इथं गेल्यानंतर आतमध्ये तिकडे पासिंग आहे, बाटला पासिंग. आणि पुढे एक तुम्हाला दाखवतो पुढे गेल्यावर अजून. हे बघा ग्रीन टेक सोल्युशन म्हणजे पुढे म्हणजे तोच दाखवतो मी, तो राईटला सांगितलेला ना तुम्हाला. तर हा बघा ग्रीन टेक सोल्युशन. ओके, रिक्षा असू द्या, हे असू द्या, या साईडला तुम्हाला दाखवतो. आणि पुढे आमची मंडळी चालू आहेत, भाई लोक हमारे इकडे या साईडला आहे, या साईडला इकडे जायचं.
अरे मी काय करतो माहिती आहे म्हणताय हे बघ जायचा.
आणि चला आमची चालता चालता मस्ती होते, खूप मस्ती होते, म्हणून दररोज आपण फिरायला येतो, चालायला येतो नाईट वॉकला. आणि गँग बघा ही मस्ती मस्ती आली, मस्ती चालू आहे का त्यांची, मस्ती चालू आहे. तर आपण मस्ती करत करत होता पूर्ण.
आता इसरू टाकलेला कोणता मी साधा कोरिया बोललोय.
गेलो आणि आता परत रिटर्न घरी. चला. आणि चला, हा मंदिर आहे आणि मंदिराच्या शंकर मंदिर आणि याच्या पुढेच आहे CNG take solution बाटला पासिंग.
बाटला पासून
जय भोलेनाथ. तर पुढे आहे बाटला पासिंग. हा इथं कुठे पण करा बिंदास. आणि ज्यांना माहीत नसेल त्यांना, अगोदर कोणाला माहीत नसेल तर तुम्ही ही माहिती नक्की शेअर करा पुढे, जेणेकरून सर्वांना माहीत पडेल. डायगं पडले रोजच्या इकडे. चला, मी फ्रंट जाऊ का? ए फ्रंट आमची माणसं.
थांब ना मग एक जागेवर.
थांब ना,
प्लॅनिंग यादी बरोबर जायची.
चमकू का तुम्हाला?
कुठे खड्डा वय हो.
आणि चाललेलो आहे आम्ही आता खड्डा खड्डा बघायला आलेले आहेत मंडळी आमचे.
त्यात तर बघता मी कसं बघ ना. त्या अक्षराला गावात दिसे ना किती वेळा झाला रे आता 8 दिवस जास्त होले त्याला गंजाला.
हो
ओके
खबरं भारी स्विमिंग पूल मध्ये
नाही याला जेवला ना काही ना.
आणि जय भाई, ए मस्त जण चमकता
आतमध्ये जायला कमी भारी वाटेल.
जायचं का आतमध्ये?
ए चमकता <laughs> चमकता सगळे जण.
निघायचं कसा आहे काही त्याला पण
जय आप
वाट लावची ती बरा.
मग स्टार्टिंगला ते ठेवलं असता ना तुम्ही.
वाट नको वाटला इथं मजा आली खूप. आणि
आता येऊन उतरेल ना त्याला मी 500 रुपये देईन जागोवर.
दे
याच्यामध्ये उतरेल त्याला 500 रुपये देणार आहे अक्षय भाई.
पहिले उतरेल, पहिले उतरेल.
नंतर
पाणी आहे इकडे, नंतर उतरेल त्याला 500 रुपये.
पहिले पाठव
पण नको,
हा
याद्या पाठव.
नो रिस्क नो रिस्क.
नाही दिले तर मी शकता चल.
आणि जय भाई, जय भाई आहे ना, आपण इकडे बोलूया ना जरा जयला.
तुम्ही पहिले याला पाठव एनी टाइम जिमला मी त्यांची मेंढी येणारच ना.
कसं वाटलं तुला आज येऊन? मजा आली की नाही चालायला?
मजा आली, जाम
हजार दे, हजार लगेच करता.
मग आम्ही पण खूप मजा आली.
जाम कम्युनिकेशन झालं आमचं आता.
ए दे पाठव पहिले ना
कम्युनिकेशन. आणि आमचा हा व्हिडिओग्राफर,
काहीतरी शिकायला भेटला
हो असं कसा
एडिटर,
मोठ्या भावांपासून, काहीतरी शिकायला भेटला,
बिना पैशाचा काम कसं व्हायला अक्षर
हा मोठ्या पासून शिकायला भेटतो त्याला.
म्हणून मी आता दररोज येत जाईन.
हा म्हणजे दररोज दुसऱ्या दिवशी द्यायची सांगशील ना टाइम
नाही नाही नाही, दररोज
हा मी तिला सामान पण नाही यायला.
ना कटाला आला, नको तुम्ही जा आता जेवल्या.
नाही, पुढच्या व्हिडिओ मध्ये मीच दिसेन,
हा जेवशील ना,
हे भरली हो नी
लक्षात ठेवा.
चालेल चालेल. आपला भाई लिटल ब्रदर, आपला जय ब्रदर, लिटल ब्रदर आहे आपला.
छान भरली माझी आणि मेली ती.
चला गाईस,
आणि मग हा बोल ना जरा, दोन शब्द बोल ना जरा असा बोल
अरे चालू माझं जरा मी दोन शब्द ना बोलत.
बॅटिंग ॲपवर बिझी आहे.
बोल. हा आणि अशा प्रकारे आम्ही आता घरी जाणार आहे. आता वाजलेला आहे, आता जस्ट झालेला आहे आता चालून आता चालू घरी. तुम्हाला व्हिडिओ आवडली तर ना लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्ही नवीन चॅनलवर असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. चला हे बघ मंडळी, चला आता हा रस्ता
मी नसतो
वाजवते भांडी.
कंप्लीट होणार. तर चला नाईट व्ह्यू बघा.
दुपारचे येतो, दुपारचे.
चला गुड नाईट.